नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. तुम्ही मला एक अभिनेत्री म्हणून ओळखता, एक दिग्दर्शिका म्हणून ओळखता, पण आज मात्र मी इलेक्शन स्टेट आयकन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र राज्याची निवडणूक सदिच्छा दूत म्हणून तुमच्याबरोबर तुमच्या माझ्या आपल्या सगळ्यांच्या एका महत्त्वाच्या जबाबदारीबद्दल बोलते आहे. ही जबाबदारी मोठी आहे पण कठीण नाही आहे, उलट ते आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. ही जबाबदारी म्हणजे या निवडणुकीत आपला मताधिकार बजावण्याची जबाबदारी. बघा, आता आपल्या आजूबाजूला सगळं वातावरण निवडणूकमय झालं आहे. आपल्या राज्यात महाराष्ट्रात पाच टप्प्यामध्ये मतदान होणार आहे, ज्यात आपल्याकडे नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या मतदारसंघासाठी चौथ्या टप्प्यातील मतदान तेरा मे दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. लक्षात घ्या, निवडणुका फक्त राजकारण्यांच्या, उमेदवारांच्या नाही आहेत, उलट त्या तुमच्या माझ्यासाठी, आपल्या भविष्यासाठी आणि पर्यायाने लोकशाहीच्या समृद्धीसाठी आहेत. त्यामुळेच आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये मतदान करायला बाहेर पडायचं आहे, कोणतंही कारण न देता. महत्त्वाचं म्हणजे मतदानासाठी जी सुट्टी मिळणार आहे ती मतदानासाठी आहे, लक्षात ठेवा. मत देणं टाळून सुट्टीवर जाऊ नका. आणखी एक काळजी घेऊया, ती म्हणजे मतदानाचे दिवस येण्याआधीच आपण आपलं मतदान केंद्र कोणतं याची माहिती मिळवूया, म्हणजे ऐनवेळी उगीच घोळ नको. त्यासाठी वोटर्स हेल्पलाईन हे ॲप आहेच की. काय मग ऐकणार ना माझं? आपल्या मतदारसंघातील मतदानाची तारीख नोंद करून ठेवा, अवश्य मतदान करा, लोकशाहीमध्ये स्वतःचं योगदान द्या. हा उत्सव निवडणुकीचा, अभिमान देशाचा.